नमस्कार, आज आम्ही अ, राज्य महामार्ग क्रमांक तीनशे त्र्याहत्तर माताडी ते पल्लेधरी या प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं पाहणी करण्यासाठी आलो होतो. या मुख्य रस्त्यांनी अ, दैनंदिन हजारो गाड्या चालत असतात आणि प्रवासी आपलं जीव मुठीत घेऊन इथून प्रवास केली जात करतात. या रस्त्याची दुर्व्यवस्था आता ज्या व्हिडिओमध्ये पण आपण टाकलोच आहे, तर या रस्त्याने रोजच अ, दोन ते तीन चार असे अपघात होत असतात. त्याच्यामधूनच काल आमचंसुद्धा अ- असंच अपघात झालं. सुदैवाने जीवितहानी ट टळत आहेत म्हणून या रस्त्याकडं शासनांना आम्ही वेळोवेळी निवेदन अर्ज करूनसुद्धा याची दखल घेतली नाही. संबंधित कंत्राटदारांनासुद्धा आम्ही वेळोवेळी सांगितले, मात्र त्यांनी पण कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. आणि आज या रस्त्या रस्त्यानं जाणं येणं कठीण झालं आहे. गुडघ्याले गड्डे पडलेले आहे. आज आठ दिवसापासून पाणी नसताना सुद्धा पूर्णपणे पाणी भरून गड्ड्यामध्ये गड्डे आहे का पाणी तेच समजून येत नाही. अशी इतकी बिकट परिस्थिती या रस्त्याची होऊन सुद्धा याच्याकडे शासनाने लक्ष देत नाही. याच्यामध्ये या संपूर्ण अ, घटनेचं निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी अ, संबंधित कंत्राटदारासोबत मिलीभगत केली आहे या सर्वांचं तर आम्ही आता पोलखोल करणारच आहेत. तसेच या रस्त्यासंदर्भात माननीय संबंधित तहसीलदार साहेबांना बांधकाम विभाग, उपबांधकाम उप अ, ब- बांधकाम विभाग जीवती तसेच पी डब्ल्यू डी बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभाग चंद्रपूर यांना हजारो निवेदन देऊन सुद्धा त्याची संपूर्ण कापी आमच्याकडे आत्ता अवेलेबल आहे. आणि इतकं सर्व करूनसुद्धा या शासनांनी संबंधित कंत्राटदाराची पाठराखण केली आहे. याच्या मागं काय हेतू होतं आणि काय झालं आहे हे संपूर्ण माहिती आता आम्ही काढणारच आहे खांदून एकत्रित. आणि या रस्त्याची अशी दुर्व्यवस्था होऊ नये याकडे शासनाने लक्ष घालावं, जाणीवपूर्वक लक्ष घालून या रस्त्याची तत्काल दुरुस्ती कर करावी अशी आमची अपेक्षा आहे.